पेपरफुटी संदर्भातला कायदा याच अधिवेशनामध्ये आणला जाईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासामध्ये दिली. पेपरफुटीचं फेक नरेटिव्ह पसरवणाऱ्या संकेतस्थळांवरती गुन्हा दाखल केला जाईल. तलाठी भरती प्रक्रियेमध्ये कोणताही गोंधळ नव्हता तरी गदारोळ झाल्यानं ही प्रक्रिया नव्यानं करत असून पेपरफुटीचे प्रकार रोखण्यासाठी परीक्षा केंद्रांवरचे कर्मचारी आयत्यावेळी ठरवले जातील असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
हा जो काही नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललाय, पेपर फूट होते, पेपर फूट होते, हे चुकीचं आहे, हे योग्य नाही आहे, हे चुकीचं आहे. या ठिकाणी 1 लाख लोकांना जर नियुक्ती मिळत असेल, हा राज्यात नाही, हा राज्यात नाही, हा देशामधला रेकॉर्ड आहे, हा देशातला रेकॉर्ड आहे.
थांबा, बसून बोलू नका, दिली ना संधी.
कुठल्या एका राज्याने इतक्या कमी वेळामध्ये एवढ्या नियुक्त्या द्यायच्या. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आणि निश्चितपणे अध्यक्ष महोदय, पेपर फुटीच्या संदर्भातला केंद्र सरकारने कायदा केल्यानंतर राज्य सरकारने देखील तो कायदा करण्याचा मनोदय हा मागच्याच अधिवेशनामध्ये घोषित केला आहे. त्या संदर्भातली आमची कारवाई चालली आहे. याच अधिवेशनामध्ये हा कायदा आम्ही आणणार आहोत.
राज्यामध्ये 1 लाखाहून अधिक तरुणांना कोणतीही अडचण न येत्या 2 वर्षामध्ये नोकऱ्या देण्यात आल्या. एखादा अपघात वगळता सर्व प्रक्रिया सुरळीत पार पडल्याचंही त्यांनी सांगितलं. नागपूरच्या दीक्षाभूमीवरती नवीन बांधकाम करण्यासाठीच्या आराखड्याला तिथलं आंदोलन लक्षात घेऊन स्थगिती देण्यात येत असल्याची घोषणाही त्यांनी केली. हा विकास आराखडा स्मारक समितीच्या मंजुरीनं तयार करण्यात आला होता. मात्र आता काही लोकांचा तिथे विरोध सुरू आहे. त्यांच्या भावना लक्षात घेऊन ही स्थगिती देण्यात आली आहे. आंदोलक, स्मारक समिती आणि सरकारचे प्रतिनिधी यांची एकत्र बैठक घेऊन आंदोलकांची बाजू ऐकून घेतल्यावरती पुढील निर्णय घेण्यात येईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. नवे फौजदारी कायदे लागू करण्यासाठी महाराष्ट्र सज्ज आहे. नव्या संहितेनुसार महाराष्ट्रात सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी पोलीस स्थानकामध्ये मध्यरात्री 2:29 पहिला गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुंबई महानगर प्रदेशातल्या जाहिरातींच्या होर्डिंगसाठी नवं धोरण तयार आहे. सध्या सुरू असलेली निवडणूक आचारसंहिता संपल्यावरती ते जाहीर करण्यात येईल अशी माहिती प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी दिली. मुंबईत झोपडपट्टीमध्ये होणाऱ्या अनधिकृत बांधकामांबाबत सनदी अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली समिती नेमून चौकशी केली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. अनुदानित शाळांमधल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी शिक्षक संघटनांशी बोलून यशस्वी मार्ग काढण्यात आलाय. केवळ जिल्हा परिषदेच्या शिक्षकांचा प्रस्ताव आता प्रलंबित आहे. परिपूर्ण माहिती आल्यानंतर येत्या 3 महिन्यांमध्ये यावर निर्णय घेता येईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी प्रश्नोत्तराच्या तासामध्ये दिली.